स्थानिक लोकांना रोजगार, आता surjagad प्रकल्प झाला या ठिकाणी, इकडे कोळसरी होत आहे, परंतु हे जे प्रकल्प सुरू झाले किंवा हे या ठिकाणी उत्खनन सुरू झालं ते या ठिकाणी स्थानिक लोकांना रोजगार मिळवून देण्याची सक्षम नाही आहे. परंतु असे सक्षम उद्योग या ठिकाणी आणायचे की जेणेकरून स्थानिक लोकांना या ठिकाणी रोजगार मिळेल.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात असताना विविध राजकीय पक्षाचे उमेदवार कार्यकर्त्यांसह प्रचार प्रसार करण्यात गुंतले आहेत. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे उमेदवार डॉ. नामदेव किरसान यांनी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्र पिंजून काढलं आहे. भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेत जिल्ह्यात सुरू असलेल्या surjagad प्रकल्पावरून सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला आहे. इतका मोठा प्रकल्प असूनही यामध्ये स्थानिकांना रोजगार उपलब्ध झाला नाही असा थेट आरोप त्यांनी केला आहे. तसेच सक्षम प्रकल्प निर्माण झाल्यास मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार असून प्रत्येकाला रोजगार मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. याबाबत डॉ. नामदेव किरसान यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ओम प्रकाश चुनारकर यांनी.
गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे महाविकास आघाडीचे डॉक्टर नामदेव किरसान आहेत. आपण यांच्यासोबत संवाद करूया की काँग्रेस आणि या ठिकाणी नव्याने या ठिकाणी त्यांची फळी निर्माण होत आहे आणि अजेंडा काय आहे आणि गडचिरोली चिमूर क्षेत्रासाठी काय करणं अपेक्षित वाटतं, आपण त्यांच्याकडून संवाद करूया. काय वाटतं सर?
या ठिकाणी काल आमच्या मुलचेरा, एटापल्ली, पहेरी आणि सिरोंचा या ठिकाणी सभा झाल्या आणि त्याच्यानंतर काल आमचा मुक्काम होता त्या ठिकाणी आणि मुक्काम झाल्यानंतर मी आता सगळ्याच्या भेटीगाठी घेत कार्यकर्ते असेल, तुम्ही असतील, सगळे काँग्रेसला जे मदत करणारे आहेत आणि इतर लोकांची त्यांची इच्छा आहे त्या सगळ्या लोकांना भेटून सगळ्या लोकांची छोटी छोटी मिटिंग घेऊन आता मी आज आलापल्लीला आलेलो आहे. आम्ही सगळ्यांची अपेक्षा आहे की या क्षेत्राचा विकास व्हावा. या ठिकाणी एक रोजगाराचा प्रश्न आहे. रोजगार, स्थानिक लोकांना रोजगार, आता surjagad प्रकल्प झाला या ठिकाणी, इकडे कोळसरी होत आहे, परंतु हे जे प्रकल्प सुरू झाले किंवा हे या ठिकाणी उत्खनन सुरू झालं ते या ठिकाणी स्थानिक लोकांना रोजगार मिळवून देण्याची सक्षम नाही आहे. परंतु असे सक्षम उद्योग या ठिकाणी आणायचे की जेणेकरून स्थानिक लोकांना या ठिकाणी रोजगार मिळेल आणि हे जे या ठिकाणी उत्खनन सुरू आहे त्याच्यामध्ये कायदेशीरदृष्ट्या सगळे काही करून त्या ठिकाणी सुद्धा स्थानिक लोकांना रोजगार मिळेल अशा प्रकारची सोय आम्ही या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. निसर्गला आता तो लोह प्रकल्प होत आहे म्हणून ते म्हणतात की या ठिकाणी हब होणार आहे. हब एवढासा छोटासा कारखाना काही हब होणार नाही. त्या ठिकाणी जमीन अधिग्रहणाचा प्रश्न अजूनही अटकलेला आहे, कारण की शेतकऱ्यांना असं वाटतं की आम्हाला विश्वासात न घेता जर सरकार जमिनीचे अधिग्रहण होत असेल तर आम्हाला त्याचा विरोध आहे आणि आम्ही जमीन आमची देणार नाही, अशा प्रकारची भूमिका त्या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे.
आपल्यासोबत डॉक्टर नामदेव किरसान हे महाविकास आघाडीचे नेते होते. ओमप्रकाश चुनारकर, loksparsh news, Alapalli, Gadchiroli.